सद्गुरु भक्ती मराठीमध्ये आपले स्वागत. सर्वांना अंगारकी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्न कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आता अगदी काही दिवसांनी अबालवृद्धांच्या लाडक्या गणरायाचे आगमन होणार आहे. गणपतीच्या तयारीची लगबग सुरू झालेली आहे. डेकोरेशन कसे करावे, यंदा वेगळे काय करावे याची चाचपणी सुरू झाली आहे. अनेक मोठ्या गणेश मंडळांमध्ये गणपती बाप्पांचे आगमन सुरू झाले आहे. गणेशोत्सवाचा उत्साह संचारायला सुरुवात झाली आहे. पण तत्पूर्वी श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थीचे व्रत असून श्रावण संकष्टी चतुर्थीला अंगारक योग जुळून आल्याने आनंद चैतन्य द्विगुणित झालेले आहे. अंगारक योग सातत्याने येत नाही, त्यामुळे श्रावण संकष्टी चतुर्थीचे महत्त्व अनेक पटींनी वाढल्याचे दिसून येते. संकष्टी चतुर्थीच्या व्रतात पूजन, उपवास यासह चंद्रोदयालाही महत्त्व असते. श्रावण अंगारक संकष्टी चतुर्थी चंद्रोदयाची वेळ काय आहे, गणेश पूजनाची सोपी पद्धत कोणती हे आपण जाणून घेऊयात. तर गणपती ही वैश्विक देवता आहे. गणपती बुद्धीची देवता आहे. गणेश ही प्रेरक देणारी देवता आहे. गणपती बाप्पा हे अबालवृद्धांचे आराध्य दैवत. तो समरांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटणारा असा देव आहे. प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्थीला संकष्टी चतुर्थीचे व्रत केले जाते. गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्टी चतुर्थीला गणेशाचे व्रत करतात. गणेश व्रतामध्ये संकष्टी चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे. संकष्टी चतुर्थी हे व्रत कोणीही करू शकतो. संकष्टी चतुर्थीचे व्रत एक काम्य व्रत आहे. हे व्रत फार प्राचीन आहे. हजारो वर्ष हे व्रत भारतवर्षात निष्ठेने पाळले जाते. यातूनच या व्रताची थोरवी दिसून येते. प्रत्येक संकष्टीला गणेश भक्त आपापल्या परीने आणि आपापल्या पद्धतीने गणपती बाप्पाला भजत पूजत असतात. तर श्रावण संकष्टी चतुर्थी यशोदा मातेने केले होते व्रत, इच्छा होती पूर्ण. यंदा विशेष अंगारक योग म्हणजे श्रावण संकष्टी चतुर्थीला अंगारक योग आलेला आहे. चतुर्थी तिथी मंगळवारी आली की तिला अंगारक योग असलेली चतुर्थी मानतात. श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थीला अंगारक योग जुळून आलेला आहे.
अंगारकी संकष्टी चतुर्थी अतिशय महत्त्वाची मानली जाते. अंगारक म्हणजे मंगळ. अंगारकी चतुर्थीचे व्रत विधिवत केले तर वर्षभरातील सर्व चतुर्थी व्रत केल्याचे फळ मिळते. शिवाय मंगळ ग्रहाची आणि खुद्द गणरायाची आपल्यावर कृपादृष्टी होते अशी भाविकांची श्रद्धा आहे. बाप्पा मंगलमूर्ती आहेत. अंगारकीचा उपवास केल्यानंतर 12 संकष्ट केल्याचे पुण्य मिळते अशी काही भाविकांची समजूत आहे. तर अंगारक चतुर्थी ही 20 संकष्टी चतुर्थी केल्याचे पुण्य देते. म्हणूनच अन्य चतुर्थी उपवास केले नाही तरी अंगारकी संकष्टी चतुर्थीचा उपवास करणाऱ्यांची संख्या ही खूप मोठी आहे. या दिवशी आवर्जून मंदिरात जाऊन गणपती बाप्पाचे दर्शन घेतले जाते. श्रावण अंगारक संकष्टी चतुर्थी ही मंगळवारी 12 ऑगस्ट 2025 रोजी. तर या चतुर्थीचा प्रारंभ मंगळवारी 12 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 8:40 सुरू होते, तर संपते 13 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 6:36. सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा असली तरी संकष्टी चतुर्थीचे व्रत प्रदोषकाळी चंद्रोदय झाल्यावर केले जात असल्याने मंगळवारी 12 ऑगस्ट 2025 रोजी व्रताचरण करावे. अंगारकी संकष्टी चतुर्थी हा योग वारंवार येत नाही. याबाबत मुद्गल पुराणात एक कथा सांगितली जाते. अंगारक चतुर्थीचे व्रत केल्यास कोणतेही संकट येत नाही अथवा संकट आल्यास त्याचे निवारण होते. गणेशाने मंगळाला वर दिला आणि तुझ्या नावाची ही चतुर्थी लोकांचे कल्याण करणारी होईल असा वर दिला. तेव्हापासून अंगारकी चतुर्थी या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. संकष्टी चतुर्थीचे व्रत हे फार प्राचीन आहे. हजारो वर्ष हे व्रत भारतवर्षात निष्ठेने पाळले जाते. यातूनच या व्रताची थोरवी आपल्याला दिसून येते. संकष्ट चतुर्थीचे व्रत इच्छापूर्तीच्या उद्देशाने केले जाते. मनोभावे हे व्रत केले असता गणरायाची कृपादृष्टी लाभून इच्छापूर्ती होते. श्रावण अंगारक संकष्ट चतुर्थी धनधान्य ऐश्वर्य लाभेल तर हे उपाय अवश्य करा, गणपती शुभच करेल. यशोदा मातेने केले होते संकष्ट चतुर्थीचे व्रत. म्हणजेच भगवान श्रीकृष्ण बालवयात अतिशय खोडकर होते हे सर्वश्रुत आहे. त्यांनी आपला खोडकर स्वभाव सोडून द्यावा आणि चार चौघां मुलांसारखे वागावे म्हणून यशोदा मातेने हे व्रत केल्याचे सांगितले जाते. या दिवशी देशाच्या काही भागात बहुला चतुर्थी साजरी केली जाते. बहुला नामक गाईचे दूध श्रीकृष्ण लहानपणी ग्रहण करायचे. गोमातेसह ह्या दिवशी बछड्याचेही पूजन करणे शुभ मानले गेले आहे. हे व्रत केल्याने मुलांचे कष्ट दूर होतात, दीर्घायुष्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. त्याचप्रमाणे बहुला चतुर्थीला श्रीकृष्णाचे पूजनही केले जाते. या सर्व अद्भुत योगांमुळे श्रावणातील संकष्ट चतुर्थीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. दिवसभर उपवास करावा. गणपती बाप्पाची षोडोपचारे पूजा करावी. शुद्ध पाण्याने गणपतीच्या मूर्तीचा अभिषेक करावा. अभिषेक करतेवेळी अथर्वशीर्ष पाठ असल्यास 21 वेळा आवर्तने करावे. अन्यथा ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. त्यानंतर फुले अर्पण करावीत. धूप, दीप, नैवेद्य अर्पण करून गणेशाचे नामस्मरण करावे. प्रसाद ग्रहण करून त्याचे वाटप करावे. यानंतर रात्री चंद्रोदयाची वेळ पाहावी आणि धूपदीप लावून गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवावा. चंद्रदर्शन घेऊन चंद्राला अर्घ्य द्यावे आणि गणपतीची आरती म्हणून जास्वंदाची फुले आणि दुर्वा वाहून उपवास सोडावा. अगदीच शक्य नसल्यास एकदा तरी भक्तिभावाने अथर्वशीर्ष म्हणजेच म्हणावे अथवा श्रवण करावे. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभ फल देतो. मात्र चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नये. संकष्टीच्या दिवशी आपण बाप्पांना जास्वंदाचे फूल आणि दुर्वांची जोडी अवश्य अर्पण करावी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.